नमस्कार मंडळी, ही बघा, ही गेल्या वर्षी मी कलमा लावलोय. तीन जातीची कलमा लावलंय, हापूस, केशर आणि सिंधू. कलमात का म्हटलं यंदा खत लवकरच घालूया, कारण पाऊस पण लवकरच पडत होता, तर म्हटलं लवकरच खत घालून घेऊया आणि खत पण लवकरच घातलंय. हे बघा, हळद पण हय लावलंय. कलमा तर आता बरीच झाली आहेत मस्त. आणि बघू शकतास कलमांका पालवी पण मस्त फुटली आहे. आणि निसर्ग पण आता हळूहळू हे बघा कलम मस्त झाला. आणि हे बघा सगळीकडे आता हिरव्यागार झाला, मस्त वाटता, निसर्ग असं फुलल्यागत वाटता. आणि कलमा पण हळूहळू पालवी फुटता कलमांका. आणि बघा सगळं निसर्ग कसो भरून गेलो. हा कलम बघा, हे बघा हिरव्यागार मस्त वाटता, काहीतरी मेहनत केल्याचा फळ दिसता. ही बघा हळद पण मस्त. नमस्कार मंडळी, ही बघा, ही गेल्या वर्षी मी कलमा लावलोय. तीन जातीची कलमा लावलंय, हापूस, केशर आणि सिंधू. कलमात का म्हटलं यंदा खत लवकरच घालूया, कारण पाऊस पण लवकरच पडत होता, तर म्हटलं लवकरच खत घालून घेऊया आणि खत पण लवकरच घातलंय. हे बघा हळद पण हय लावलंय. कलमा तर आता बरीच झाली आहेत मस्त. आणि बघू शकतास कलमांका पालवी पण मस्त फुटली आहे. आणि निसर्ग पण आता हळूहळू हे बघा कलम मस्त झाला. आणि हे बघा सगळीकडे आता हिरव्यागार झाला, मस्त वाटता, निसर्ग असं फुलल्यागत वाटता. आणि कलमा पण हळूहळू पालवी फुटता कलमांका. आणि बघा सगळं निसर्ग कसो भरून गेलो. हा कलम बघा, हे बघा हिरव्यागार मस्त वाटता, काहीतरी मेहनत केल्याचा फळ दिसता. ही बघा हळद पण मस्त.